नमस्कार friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. कालच्या व्लॉगिंगमध्ये तुम्ही बघितलं मी आई पप्पांबरोबर कुठेतरी निघाली आहे, पण कुठे निघाली आहे ते बघण्यासाठी तुम्हाला आज माझा व्हिडिओ बघावा लागेल आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल, तर तुम्हाला समजेल मी कुठे गेली आहे आणि कसं लोकेशन आहे. तर चला तुम्ही माझ्याबरोबर.
फायनली मी पोचली आहे. हे आहे मीरा भाईंदरमध्ये उत्तन रोडला गार्डन आणि हे गार्डन एवढं सुंदर बनवलं आहे आणि गार्डनमधूनच आपल्याला व्ह्यू भेटणार आहे समुद्राचा बघायला. तर तुम्हाला मी Address कॅप्शनमध्ये लिहिणार आहे, तुम्ही वाचा आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या आपल्या फॅमिलीबरोबर. खूप छान गार्डन आहे. आतमध्ये मी तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवते. नरवीर चिमाजी अप्पा स्मारक व उद्यान, डोंगरी चौक ह्या गार्डनचं नाव आहे आणि आता मी ह्या गार्डनमध्ये एंट्री करणार आहे.
खूप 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 सुंदर आहे हे गार्डन. आई, कसं वाटलं तुला?
खूप सुंदर आहे. असं वाटतं की आम्ही कुठेतरी बाहेर आलो पिकनिक बनवायला.
पप्पा, तुम्हाला कसं वाटलं?
खूपच छान वाटतं.
खरंच खूप छान आहे, नॅचरल हवा आहे.
आणि पूर्ण दर्याच्या आतमध्ये असल्यासारखं वाटतंय असं.
बघा, संपूर्ण गार्डन बघून घ्या किती छान आहे.
पूर्ण दर्याच्या मधात बसलेलो आम्ही.
बबलू झाला, याला याला आउट कर. तुला दिलता मी. राजेश नाही आहे. बोल आता कला मन बोल.
या गार्डनची एक खासियत आहे की या गार्डन मध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला पूर्ण समुद्र बघायला भेटेल. आणि खरंच इकडे खूप सारी बोटिंग वगैरे आहे. मला वाटतं इकडे मच्छी वगैरे पकडतात. आणि संपूर्ण हा सुंदरसा नजारा बघून आमचा आनंदमय झालंय हृदय, खूप खूप आनंद होतोय.
तर बघा, हे लोकेशन किती सुंदर आहे आणि ह्या बोटी सगळ्या गावातल्या लोकांच्या आहेत. इकडे मच्छी पण पकडण्यासाठी येतात आणि हा समुद्र खूप मोठा आहे आणि मला तर हे लोकेशन खूप आवडलं. तर तुम्हाला आवडलं की नाही नक्की मला कमेंट करून सांगा.
थोडंसं आपलं पण म्हणजे लक्ष ठेवायला पाहिजे. पावसामध्ये दगडी वगैरे हे झालेले असतात भिजून, तर त्याच्यामुळे म्हणजे घसरण्याचे वगैरे चान्स असतात, तर लक्ष द्या इकडे येऊन.
आतमध्ये घर आहे का तिकडे?
पप्पा, कसं वाटलं हे गार्डन तुम्हाला?
छान आहे, छान आहे.
यायला पाहिजे ना सगळ्यांनी फिरायला?
हो, यायला पाहिजे.
<laughs> कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा गार्डन हे. आणि ज्यांना माहिती नसेल त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस लिहून देईल, तर तुम्ही नक्की या आपल्या फॅमिलीबरोबर, मुलांबरोबर. इकडे मुलांसाठी खेळण्यासाठी छोटंसं गार्डन पण बनवलेलं आहे. आईला आणि पप्पाला तर खूप आवडलं गार्डन आणि मलासुद्धा खूप आवडलं. तर आपल्या फॅमिलीबरोबर असंच या इकडे एक दिवस वेळ काढून. समोर हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण छोटंसं गार्डन बनवलेलं आहे. तर तुमची मुलं पण मस्त एन्जॉय करतील, तुम्ही पण मस्त इकडे आरामात बसू शकतात. असे सीट वगैरे बनवले आहेत बसण्यासाठी आणि मागे समुद्र आहे, तर समुद्रामुळे तर आणखीनच छान वाटतं. माही आणि आई पप्पा उतरत आहेत खाली.
आहे माझं.
बघा, आई लहान मुलासारखी झाली एकदम. लहान मुलं येतात ना पळत, तशी झाली आई एकदम.
छान झालं, मन एकदम असं प्रसन्न झालं की असं वाटतं की वाव, कुठला नजारा कसा किती छान वाटलं माहिती.
पप्पाला पण खुश झालेत पप्पा मस्त व्ह्यू बघून. आणखीन पुढे जाणार आहोत आम्ही तिकडे त्या साईडला. आता आम्ही इकडे समोर पण जाणार आहोत, समोरून फोटोज वगैरे घेणार आहोत. इकडचं पण लोकेशन आम्हाला बघायचं आहे, तर चला तुम्हाला पण दाखवते.
मैं ऐसा लेने वाली है, गरीब पे डालना पड़ेगा.
असं वाटतं रिअल आहेत ना, पण हे रिअल नाही आहेत. टी शर्टवरती होंडा लिहिलेला आहे, पण पप्पा जॉब करत नाहीत. तुम्ही नाही तर तुम्हाला वाटेल पप्पा होंडा शोरूममध्ये आहेत की कामाला. त्या टी शर्टवरती असंच लिहून आलेलं आहे होंडा. तर असा फॅमिलीबरोबरचा ट्रिप बनवा, खरंच तुम्हाला खूप बरं वाटेल. आणि मेन तर आपल्या आई पप्पांबरोबर या, त्यांना नेचर खूप आवडेल, हवा पाणी एकदम शुद्ध वातावरण आहे.
ए सोना, याचा बाबा गेलाय वर कुठे?
इथे कुठे?
तू कुठे आलास इकडे?
मी असंच फिरायला आलोय.
अरे हा आमचा भाऊ भेटलेला आहे,
एकटा झाला?
रमजान नाव आहे याचं.
एकटाच एकटाच फिरत असतो.
हाय कर माझ्या चॅनलला.
हाय.
तू पण फिरायला आलास?
हा, एकटेच येतो, असं राऊंड मारत असतो सुट्टी असली तर.
तुझं काम आहे का इकडे?
खरंच खूप छान आहे ना.
हा, इथं आज बघायला आलोय.
असते का इकडे? अच्छा, नाही पण काम असते का जवळपास कुठे?
नाही नाही, तिकडे गोरायलाच कामाला आहे.
तर बघा, असा होता आमच्या जुन्या चॉलचा आमचा मित्र भाऊ सगळा. त्याचं नाव रमजान आहे. आम्ही खूप चांगले फ्रेंड्स होतो. तो थोडा घाईमध्ये आहे.
लहानाचे मोठे झालेले आहेत ते एका ठिकाणी आम्ही राहायला.
हो, थोडा घाईमध्ये आहे तो, तर गेला तो. तर चला पुढे आणखीन कुठेतरी वेगळ्या लोकेशनवर. असा चिखलवाला झालेला आहे.
पाय स्लिप होते ना बघा इथून.
हळूहळू या.
पाय स्लिप
मला एक दुःख याचं असं वाटतं इकडे येऊन की इकडे डॉग खूप आहेत आणि मी त्यांच्यासाठी काय खायला नाही घेऊन आली आणि इकडे दुकान पण नाही आहे की मी त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे देऊ.
काय आहे तिथे ते दुकान?
ते दुकान नाही आहे. तर खरंच तुम्ही जर आलात तर डॉगसाठी प्लीज बिस्किट घेऊन या. आणि खूप उपाशी आहे तिकडचे डॉग. तर रिपीट करते, प्लीज जर तुम्ही इकडे आलात तर डॉगसाठी बिस्किट घेऊन या. जी चुकी मी केली ती चुकी तुम्ही करू नका, कारण इकडे दुकान पण नाही आहे की आपण त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे घेऊ. खरंच मला खूप त्यांच्यावरती दया येते, पण मी बघेल तरी पण पुढे जर मला बिस्किटचे दुकान वगैरे भेटली तर मी बिस्किट घेऊन रिटर्न येईल त्यांच्यासाठी. मागे मागे जातोय तो, पुढे जातोय. त्याला खायला काही नाही मिळत. बाळा, इथे दुकान वगैरे आहे? दुकान नाही? मग तुम्ही कुठून आणता सामान? हे बघा, अशा हड्ड्या झाल्यात त्यांच्या. तर प्लीज यांच्यासाठी जेवण वगैरे काय असेल तर बिस्किट घेऊन या. आपल्याला हे सीन आठव कुठलं वाटायलंय. तर बघा, किती सुंदर समुद्र आहे, समुद्राची हवा आहे आणि हे पण मस्त.
तर आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी छान बनवलंय. आणि हे लोकेशन बघून मला महाबळेश्वरची आठवण आली. तिकडे पण सेम असा पॉइंट बनवलेला आहे. तर कसा वाटला हा आमचा ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि प्लीज फॅमिली बरोबर या ह्या गार्डनमध्ये, उत्तनलाच आहे, भाईंदर रोड उत्तन. आणि तुम्हाला खरंच खूप आवडेल. जसं मी माझ्या आई पप्पांबरोबर आली आहे तसं तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर या, मुलांना घेऊन या. खरंच नेचर एवढं छान तुम्हाला इकडचं आवडेल. आणि कसा वाटला नक्की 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 परत सांगा. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे माझं चॅनल खूप व्हायरल होत राहील, सगळ्यांकडे माझी व्हिडिओ जातील. प्लीज शेअर पण करत राहा माझं चॅनल. आणि कसा वाटला नक्की परत सांगा हा व्हिडिओ. तर भेटते तुम्हाला उद्या नवीन टॉपिक नवीन सुरुवातीला. Bye bye.